जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो Bahujan Sanghtak या यूट्यूब फेसबुक चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सत्यशोधक मूवी आताच येऊन गेला. सत्यशोधक मूवी हा महात्मा फुलेंच्या जीवनावर आधारित मूवी आहे. मूवीमध्ये सत्यशोधक विवाह दाखवण्यात आलेला आहे. हा विवाह 25 डिसेंबर
1873 रोजी
झालेला आहे. सीताराम जबाजी आल्हाट या मुलाचा राधा नावाच्या मुलीशी झालेला विवाह दाखवण्यात आलेला आहे. हे जे लग्न झालेलं आहे हे पहिल्यांदा भारतातलं पुरोहिताशिवाय झालेलं लग्न होतं आणि पुरोहिताशिवाय लग्न झालं असल्याने या लग्नाचा पुरोहितांचा जो पौरोहित्याचा अधिकाराचा जो खर्च आहे त्याचे 8 रुपये हे देण्यात यावे यासाठी जोशी नावाच्या ब्राह्मणाने बाळाजी कुसाजी पाटील यांच्यावर खटला दाखल केला. हा खटला खालच्या कोर्टामध्ये जोशींनी जिंकला आणि त्यानंतर हा खटला सर चार्ल्स सार्जंट आणि जस्टिस पँडी यांच्या न्यायालयाने हा खटला महात्मा फुलेंच्या बाजूने लावला, अर्थात बाळाजी पुसाजी पाटील यांच्या बाजूने लावला आणि पहिल्यांदा पुरोहिताशिवाय भारतामध्ये लग्न लावल्या जाऊ शकतं हे कोर्टाने मान्य केलं आणि तेव्हापासून सत्यशोधक विवाह हा मान्यता प्राप्त झाला. तर असाच एक विवाह ॲडव्होकेट मनीषा महाजन आणि रमेश महाजन यांचे पुतणे भूषण संतोष महाजन आणि अर्चना सिकंदर कलवले यांच्यामध्ये झाला. हा विवाह आंतरजातीय विवाह होता आणि त्यामुळे या लग्नाचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आपण या लग्नाचे महत्त्वाचे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकता की सत्यशोधक विवाह कशा पद्धतीने होतात.
धर्मांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे. सुख सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार. आहे सत्याचा बाजोर, काढी भंडाचा तो नीर. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आज आपण हा विवाह इथे संपन्न करत आहोत. वर आहे भूषण संतोष महाजन आणि वधू आहे अर्चना सिकंदर कलवले. मी श्रीयुत संतोष महाजन आणि देवकाबाई महाजन यांचा सत्कार करण्यासाठी त्यांना पुढे आमंत्रित करते आणि भूषण महाजन यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. आणि याचं विशेष कारण असे की यांनी या लग्नाला अशा पद्धतीने लग्न करण्याला परवानगी दिली. श्रीयुत संतोष महाजन आणि देवकाबाई महाजन.
सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. आज आपण जे वधू आणि वर इथं पाहत आहोत त्यांचा निम्म्या जणांना वधूचा परिचय आहे, निम्म्या जणांना वराचा परिचय आहे. तर आपण असं करूयात, या नवीन विवाह करत असलेल्या जोडप्याला शुभेच्छा देण्याच्या आधी त्या दोघांचा एक परिचय करून घेऊया. सर्वप्रथम वधूचा परिचय करून द्यायला येतात अजिंक्य सांडभोर. यांनी शैक्षणिक, सामाजिक आणि कौटुंबिक अशा पद्धतीनं त्यांचा परिचय करून द्यावा.
वधूचा परिचय असा, वधूचं पूर्ण नाव अर्चना सिकंदर कलवले. तिने आवाज कलवो. तिने तिचं प्राथमिक पहिलं शिक्षण देहू येथील केंद्रीय विद्यालय क्रमांक 1 इथे पूर्ण केलं. त्यानंतर तिने इंजिनिअरिंग केलं, ते DY Patil Talegaon इथे पूर्ण केलं, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन. त्याच्यानंतर तिने CDAC करून सिमेन्स या कंपनीमध्ये काम केलं काही वर्ष, पहिले 1-1.5 वर्ष काम केलं आणि त्यानंतरून तिने परत 3-4 वर्ष गॅप घेतला आणि आता परत तिने सीडॅकच्या ज्या पहिल्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवर परत सिमेन्समध्येच कामाला लागली. सो तिथे ती सध्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करते. अर्चना आणि माझी वाईफ पूजा हे दोघी ट्विन्स आहेत. सो पूजा आणि अर्चना हे दोघी सारख्याच आहेत. सो <laughs> नेहमी आम्हाला कधी असा प्रश्न पडत नाही की वाढदिवस कधी सेलिब्रेट करायचा, कारण त्यासाठी आमच्याकडे एक डेट कायम फिक्स असते. 5 ऑगस्ट हा वाढदिवस दोघींचा सेमच असतो. मला एक बर्थडे सेलिब्रेट नाही करावा लागत, मला कायम दोन्ही बर्थडे सेलिब्रेट करावा लागतो. सो असे नेहमी आहेत, दोघी जुळ्या आहेत, पूजा मोठी आहे, अर्चना लहान आहे, असा काही प्रकार नाही आहे. आणि त्यांच्या पालकांनी त्यांना खूप चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं. वयाच्या 30व्या वर्षापर्यंत मुलींना फक्त शिक्षण, करिअर या सगळ्या गोष्टींसाठी वाव दिला. त्यांची तिसरी बहीण लहान सगळ्यात, जी सध्या RTOमध्ये असिस्टंट इन्स्पेक्टर आहे. सो तिचंही मागच्या 2 महिन्यापूर्वी लग्न झालं आहे. सो सगळ्यांना त्यांनी पूर्ण एज्युकेशन पूर्ण दिल्यावरच लग्नाचा जो काही प्रकार आहे तो त्यांनी हे केला. सो ह्याही लग्नामध्ये त्यांना अशी कधी बर्डन नव्हता की आत्ताच लग्न करायचे, अजून काही दिवसांनी करायचे. आणि भूषण आणि अर्चना यांना मी 2 वर्ष झालं ओळखतोय. सो भूषण यांचा स्वभाव खूप शांत आहे, म्हणजे खूप त्यांच्या <laughs> जेवढं आम्ही ओळखतो त्यानुसार त्यांना वेळेचं त्यांच्या कामामुळे थोडा वेळ भेटत नाही, पण नेहमी असतात, नेहमी येतात. कधी आलं तर कायम स्वीट्स आणतात. आता ते स्वीट्स एवढं आणतात की आम्हाला पण डायबिटीजवर लक्ष द्यावं लागतं, पण तशा प्रकारे त्यांना खूप चांगला पार्टनर भेटलेला आहे. अर्चनाही त्यांना खूप सपोर्ट करेल. मी एवढं सांगून 2 शब्द संपवतो.
धन्यवाद अजिंक्य. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं, निम्म्या लोकांना वधूचा परिचय आहे आणि निम्म्या लोकांना वराचा परिचय आहे, आणि जे हसले ते बरोबर हसले. बस, वधूचा परिचय करून द्यायला मी बोलत, सॉरी, वराचा परिचय करून द्यायला बोलवते रोहिणी जाधव.
नमस्कार, मी रोहिणी जाधव, भूषण महाजनची मी आते बहीण आहे. त्याचा परिचय करून देण्यासाठी अगोदर सांगते की तो लहानपणापासून इथेच आकुर्डी निगडी या परिसरातच त्याचं शिक्षण झालेलं आहे, प्राथमिक आणि त्यानंतर ज्युनियर कॉलेज आणि त्यानंतर LLM जेव्हा करायला गेला तो ते त्याने फर्ग्युसन कॉलेजला गेला. सो त्याचं एज्युकेशन BA LLB आणि सॉरी BA आणि LLM असं त्याचं एज्युकेशन आहे. त्यानंतर तो आता साधारण 8 वर्षांपासून ॲडव्होकेट म्हणून प्रॅक्टिस करतोय. त्यानंतर तो वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये किंवा बँकांमध्ये लीगल ॲडवायझर म्हणून सुद्धा तो काम करतोय. सामाजिक क्षेत्रामध्ये थोडंसं त्याचं सांगायला गेलं तर तो अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी जोडला गेलेला आहे. तिथे तो लीगल ॲडवायझरच्या याच्यामध्ये सपोर्टिंग सिस्टीममध्ये तो असतो. त्यानंतर त्याच्या स्वभावाविषयी बोलायला झालं तर नेहमीच हसरा, नेहमीच विनोदी. खरं म्हणायला गेलं तर म्हणजे इतकं की क्रिटिकल सिच्युएशन, डिफिकल्ट सिच्युएशनला फक्त विनोद किंवा जोक्स सुचावे तर फक्त भूषणलाच. <laughs> फुडी खूप आहे, स्वीट खूप आवडतं. आणि मी त्याची आती बहीण आहे, तो माझा मामे भाऊ आहे. हे नातं तो सतत मला टीज करून किंवा सतत सतत छळत छळत असं तो ते नातं जागवत असतो. त्याच्या फॅमिलीमध्ये सगळेच ॲडव्होकेट आहेत. म्हणजे त्याची आई मामी माझ्या ॲडव्होकेट मनीषा महाजन, त्यानंतर दादा माझे मामा ॲडव्होकेट रमेश महाजन आणि त्याची लहान बहीण अभिलाषा महाजन, तर ती पण LLBचं म्हणजे ॲडव्होकेटचं शिक्षण घेते. सो परिवार पूर्ण ॲडव्होकेट्सचाच आहे. सो मला वाटतं एवढा थोडक्यात परिचय <laughs> झालेला आहे. पुढचे सूत्र मी क्रांती यांच्याकडे सोपवते.
प्रत्येक माणसाला माणूस म्हणून समाजात एक प्रतिष्ठा असते आणि ती असलीच पाहिजे. गरीब, श्रीमंत, उच्च नीच हा भेदभाव असणारी प्रवृत्ती आज आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. जाती जातीत मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण होत आहे आणि यातून आपण आपलं माणूसपण हरवत चाललो आहोत. पण समाजात काही अशी माणसं आहेत, काही अशा संस्था आहेत की या जातीचं निर्मूलन करण्यासाठी त्या मोठ्या प्रमाणात झटत आहेत. अगदी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यापासून जर आदर्श घेत गेलो तर आजही अशा संस्था, अशी माणसं हे काम करत आहेत जाती निर्मूलनाचं. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यामध्ये अगदी अग्रणी आहे. आणि आज आपण ज्या पद्धतीने विवाह करत आहोत, सत्यशोधक पद्धत, ह्या मागचा इतिहास काय, त्यामागची भूमिका काय, या सर्वांचं स्पष्टीकरण करण्यासाठी मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माननीय माधव बावगे यांना विनंती करते आणि सर्व यापुढील जो विवाह आहे त्यांची सूत्र त्यांच्या हाती सुपूर्द करते.
भारताचे संविधान याची प्रास्ताविका आहे, तर त्यासाठी आपण जरा सगळ्यांनी आहे त्या जागेवर उभे राहून माझ्या पाठोपाठ या प्रास्ताविकेचं वाचन करत आहे मी. माझ्या पाठोपाठ आपण म्हणावं अशी विनंती. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधींची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. धन्यवाद. यापुढची सर्व सूत्रे माधव बागवे सरांना.
धन्यवाद क्रांती. या विवाहाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं वधूवरांच्या वतीनं, दोन्ही पालकांच्या कुटुंबियांच्या वतीनं आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्र हो, हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा विवाह आहे आणि म्हणून हा आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीचे विवाह अधिक जास्त रूढ झाले पाहिजेत ही भूमिका आहे. या विवाहाची अगोदर भूमिका थोडक्यात तुमच्यासमोर सांगितली जाणार आहे आणि मग त्या विवाहाची कार्यपद्धती पुढे सुरू होणार आहे. ती कशी होणार आहे ती पण आपल्याला सांगितलं जाईल. मित्र हो, महात्मा फुलेंनी सत्यशोधकी विवाहाची सुरुवात केली 1873ला आणि त्यांनी तशा पद्धतीचे आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह लावलेले आहेत. महात्मा फुलेंनी हा विवाहाची पद्धत सुरू करताना काही मूलभूत असे हे ठेवलेले होते की साध्या पद्धतीनं कमीत कमी खर्चामध्ये सगळ्या कर्मकांडांना फाटा देऊन विवाह संपन्न झाले पाहिजेत. या विवाहाची जी वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यामध्ये हा विवाह 365 दिवसापैकी कोणत्याही दिवशी दोन्ही कुटुंबांच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळेला हा विवाह लावला जात असतो. या अशा पद्धतीचा विवाह इथं ब्राह्मणाला स्थान नाहीये, म्हणजे भटजीशिवाय हे लग्न संपन्न होतंय. अशा पद्धतीचा विवाह विधवा महिला सुद्धा लावू शकते, कोणीही लावू शकतं. याच्यामध्ये भटजीनीच लग्न लावलं पाहिजे असं काही नाहीये. दुसरं, या विवाहाच्या संदर्भामध्ये म्हणजे मुलींनी केलेला दागिन्याचा त्याग आणि मुलांनी केलेला हुंड्याचा त्याग हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे या ठिकाणी. त्याचबरोबर या विवाहामध्ये रुसवे फुगवे मान पान असल्या गोष्टी काही यांना पण थारा नाहीये. आपल्याकडं मुहूर्त बघून लग्न केलं जात असतं आणि मुहूर्त ठरवून 36 गुणी पत्रिका ठरवून लग्न केलं जात असतं. त्याचं पुढं काय होतं हे आपण विचार करत नाही, परंतु या विवाहामध्ये पत्रिकेला अजिबात स्थान नाहीये. त्यानंतर मुहूर्त याच्याबद्दल सुद्धा काही स्थान नाहीये. महापुरुषांच्या प्रतिमा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, त्या महापुरुषांच्या विचाराला स्मरून हा विवाह लावला जात असतो आणि त्याच्यामुळे वधूवरांनी पहिल्यांदा त्यांचं स्मरण केलेलं आहे. या विवाहाच्या मध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे पैशाचा उधळपट्टीचा भाग नाही आहे. भोजन द्यावंच लागतं, मंगल कार्याला लागतंच, परंतु बाकीच्या कर्मकांडांना मात्र इथे अजिबात थारा नाहीये. या विवाहामध्ये अक्षता म्हणून तांदूळ वापरले जात नाहीत किंवा ज्वारी वापरली जात नाही. आपणाला हातात फुलं दिलेले आहेत, तुम्ही अगोदरच ते फुलं त्यांच्यावर टाकलेले आहेत, परंतु पुन्हा एकदा फुलं तुम्हाला दिली जातील. सगळ्याच्या शेवटी ती फुलं त्यांच्यावर ते वधूवर आपल्यामध्ये येतील त्यावेळेला त्यांच्यावर पुष्पवृष्टी करायची आहे. फुलंच का वापरतात तर याचं कारण असं आहे की याचं सुद्धा विवेकी पद्धतीने विचार असा आहे की एका लग्नामध्ये जर अक्षता म्हणून तांदूळ जर वापरले असतील तर छोटं लग्न असलं तरी किमान 50 किलो, किमान 50 किलो त्याच्यापेक्षा जास्त तांदूळ वाया घालवले जात असतात. परंतु महाराष्ट्रामध्ये दरवर्षी साधारणतः दरवर्षी 3 लाख लग्न होतात महाराष्ट्रामध्ये. 3 लाख गुणिले 50 किलो म्हणजे किती तांदूळ आपण पायदळी तुडवतो. एकीकडे अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला पायदळी तुडवायचं, याला आमचा विरोध आहे. आणि त्यामुळं फुलं हे तुम्ही देवाला वाहता आणि म्हणून त्या फुलांची पुष्पवृष्टी त्यांच्यावर करून आपल्याबद्दलच्या आपल्या सदिच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हा विवाह या ठिकाणी अशा पद्धतीने केला जात असतं. या विवाहामध्ये बचत विवाह म्हटलं जात असतं. तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी लातूर जिल्ह्यातून येतो आणि मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं की मुलीचा जन्म लातूरचा आहे. आणि मी ज्या लातूर जिल्ह्यामधून येतो त्या लातूर जिल्ह्यामध्ये 2 मुलींनी आत्महत्या केलेल्या आहेत. कशासाठी? वडिलांकडे हुंड्या द्यायला पैसे नाहीत म्हणून. आणि अशा पद्धतीची ही कायदा असून सुद्धा हुंडा घेतला जात असतो, म्हणून त्याला फाटा देण्याच्या दृष्टिकोनातून महात्मा फुलेंनी 1873 हे ठरवलेलं आहे. आणि म्हणून या पद्धतीचा विवाह अधिक जास्त रूढ झाला पाहिजे ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. या दुसरी इतर विवाहामध्ये आता इथे तुमच्या समोर पुढचा प्रत्यक्ष कार्यक्रम सुरू होत असताना महिलांना इतर विवाहामध्ये जे डावीच बाजू बसवले जाते, महिला डावी आहे, मुलगा उंचीनं जास्त असला पाहिजे, शिक्षणानं जास्त असला पाहिजे आणि ती मुलगी डाव्याच बाजूला बसली पाहिजे. इथे अजिबात नाहीये, मुलगी मुलाच्या उजव्या बाजूला बसलेली आहे, बरोबर आहे. आणि चालताना सुद्धा ते हातात हात घालून बरोबरीने चालणार आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचा एक विवाह आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर भूषणचे जे पालक म्हणून या ठिकाणी बसलेले आहेत, मला या ठिकाणी भूषणच्या आईवडिलांचं म्हणजे संतोष महाजन आणि देविकाबाई यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी ते त्यांचे आईवडील आहेत, परंतु त्यांनी तुम्ही पालन पोषण तुम्ही केलेलं आहे, सगळं त्याचा नाही पुढे त्याला पुढे नेलेलं आहे आणि म्हणून तुम्हीच पालक म्हणून बसा म्हणून त्यांना तिथं त्यांनी पालकांचं स्थान त्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून भूषणच्या हस्ते आणि वधूवरांच्या हस्ते त्यांच्या पालकांचा आईवडिलांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचा हा विवाह. आणि रमेश महाजन आणि मनीषा महाजन हे दोघंही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत. मनीषा महाजन तर आमच्या कायदेविषयक सेल जो आहे राज्याचा, त्याच्या राज्याच्या कार्यवाह आहेत आणि त्या दोघांचा सुद्धा आंतरजातीय विवाह आहे. रमेश महाजन आणि मनीषा महाजन यांचा सुद्धा आंतरजातीय विवाह आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा आणि आंतरजातीय विवाहाचा संबंध काय, तर खूप जवळचा संबंध आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्त्री पुरुषामध्ये समतेचा विचार मांडते आणि त्याचबरोबर साध्या सोप्या पद्धतीने विवाह झाले पाहिजेत या पद्धतीची भूमिका आहे. आणि जातीविरहित समाज निर्माण करायचा असेल तर आंतरजातीय विवाह हे अधिक जास्त गतीने झाली पाहिजेत असं बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि तो उद्देश साध्य करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र आणि अशा पद्धतीचे विवाह लावते. त्याच्यामध्ये लातूर केंद्राने आतापर्यंत हा 327 लग्न लावलेले आहेत लातूर केंद्राने आणि महाराष्ट्राच्या सगळ्या शाखेतून जवळपास 1200 पेक्षा जास्त लग्न लावलेले आहेत. त्यातले 100 एक तर मनीषा महाजन यांनीच पुण्यामध्ये लावलेले आहेत. अशा पद्धतीचा एक विवेकी विचाराचा अंगीकार करून त्याचा प्रचार आणि प्रसार करणं आणि ते कृतीतून आचरणात आणणं अशा पद्धतीचा हा विवाह तुमच्या समोर संपन्न होतोय. आता प्रत्यक्ष या विवाहाची कार्यपद्धती इतर विवाहामध्ये सप्तपदी असते, सप्तपदी असते, याला सप्तसंकल्प महाराष्ट्र आणि सनी नाव दिलेले आहे. वधू आणि वर दोघेही इथं पुढे येतील, दोघेही.
तसंच वराच्या उजव्या बाजूला वधू असेल, इकडे येतील दोघ जण एकमेकाच्या हातात हात घालून उभा राहतील आणि अशा पद्धतीने उभा राहिल्यानंतर मी एक एक संकल्प त्यांना सांगणार आहे. तो संकल्प त्यांनी मी पुढे म्हणतोय, त्यांनी मागे म्हणायचंय आणि एक पाऊल पुढे म्हटलं की एक पाऊल पुढे टाकायचंय. आम्ही आमचे जीवन दोघांनी म्हणायचंय. आम्ही आमचे जीवन स्नेह आणि प्रेमाबरोबर एक दुसऱ्यासाठी समर्पित करू.
आम्ही आमचे जीवन स्नेह आणि प्रेमाबरोबर एक दुसऱ्यासाठी समर्पित करून
एक पाऊल पुढे. आम्ही सृष्टी निर्मात्याने बनवलेल्या
आम्ही सृष्टी निर्मात्याने बनवलेल्या
सर्व जीवमात्रांचे संरक्षण आणि संवर्धन करू.
सर्व जीवमात्रांचे संरक्षण आणि संवर्धन करू.
दुर्बल, अनाथ, असहाय्य प्राणी मात्रांना यथाशक्ती मदत करू.
दुर्बल, अनाथ, असहाय्य प्राणीमात्रांना यथाशक्ती मदत करू.
एक पाऊल पुढे. आम्ही एक दुसऱ्यांना नेहमी आदर आणि सन्मान देऊ.
आम्ही एक दुसऱ्यांना नेहमी आदर आणि सन्मान देऊ.
दुसऱ्याबरोबर देखील आदर आणि सन्मानपूर्वक
दुसऱ्याबरोबर देखील आदर आणि सन्मानपूर्वक आचरण ठेवू.
आचरण ठेवू. एक पाऊल पुढे. जाती, धर्म, वंश किंवा लिंग यावर आधारलेल्या भेदभावांचा आम्ही त्याग करू.
जाती, धर्म, वंश किंवा लिंग यावर आधारलेल्या भेदभावांचा आम्ही त्याग करू.
आम्ही स्वतः मनुष्य आहोत आणि मानवताच स्वीकारू.
आम्ही स्वतः मनुष्य आहोत आणि मानवता स्वीकारू.
एक पाऊल पुढे. परिश्रम करणाऱ्यांना आम्ही प्रतिष्ठित मानतो.
परिश्रम करणाऱ्यांना आम्ही प्रतिष्ठित मानतो.
मेहनत करून आम्ही आमचे जीवन सफल आणि समृद्ध बनवू.
मेहनत करून आम्ही आमचे जीवन सफल आणि समृद्ध बनवू.
आमचा परिवार, समाज व देश यांचे नाव उज्ज्वल करू.
आमचा परिवार, समाज व देश यांचे नाव उज्ज्वल करू.
एक पाऊल पुढे. आम्ही विवेकपूर्ण तसेच तर्कनिष्ठ आचार आणि विचार ठेवू.
आम्ही विवेकपूर्ण तसेच तर्कनिष्ठ आचार आणि विचार ठेवू.
आमचे शरीर निरोगी आणि सक्षम ठेवू,
आमचे शरीर निरोगी आणि सक्षम ठेवू, ज्यामुळे आमची बुद्धी सुद्धा निरोगी व सतेज राहील.
ज्यामुळे आमची बुद्धी सुद्धा निरोगी व सतेज राहील. एक पाऊल पुढे. शेवटचे सप्तसंकल्प आहे. आम्ही आमचे तन मन धन समृद्ध करू, तसेच आम्ही जन्म देणाऱ्या नव्या जीवाचे अतिशय उत्तम पालन पोषण करण्यास स्वतःला सक्षम बनवू.
आम्ही आमचे तन मन धन समृद्ध करू. तसेच आम्ही जन्म देणाऱ्या नव्या जीवाचे अतिशय उत्तम पालन पोषण करण्यास स्वतःला सक्षम बनवू.
एक पाऊल पुढे जायचंय आणि महापुरुषांना अभिवादन करून परत आपल्या जागेवर थांबायचं.
तर हे झाल्यानंतर शपथ घेण्यानंतर अभिवादन करायचं आणि परत येऊन जागेवर बसायचंय. यानंतर इतर लग्नामध्ये आता इथं पाहिलं असाल तुम्ही, मुलगा पुढे मुलगी माग आणि टॉवेलने म्हणजे मुलीच्या पदराशी बांधलेलं असतं आणि तसं चाललं जातं, परंतु इथं ते दोघे बरोबरीने चालतायत. त्याच्यानंतर इतर विवाहामध्ये मंगलाष्टका असतात, त्याचा अर्थ काय बघितला तर तुम्ही त्याचं ऐकलं तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतील, परंतु आपल्याला आतापर्यंत प्रश्न पडले नाही. या मंगलगीत आहेत या ठिकाणी महात्मा फुलेंनी त्याला मंगलगीत म्हणून पर्याय दिलेला आहे. आता त्यामध्ये काय आहे, मुलगी म्हणजे वधू वराला उद्देशून म्हणते, ते म्हणतायत असं समजून घ्यायचं, तुम्ही लक्षपूर्वक हे करायचंय. वधू वराला उद्देशून म्हणते, आयुष्यभर देऊनी प्रेम तू साथी मला मानावे, परस्परांच्या उन्नतीस्तव सदैव प्रयत्नशील राहावे, स्त्रियांचे अधिकार तू कधीही नको झिडकारू, पत्नी असे पुरुषाची प्रेरणा हेही नको विसरू. हे वधूनी वराला उद्देशून म्हटलेलं आहे. आता त्याला उत्तर वधू वर वधूला उद्देशून म्हणतोय, अन्य स्त्रिया माझ बहिणी सम तू एकच माझी प्रिया, श्रेष्ठांच्या साक्षीने आज तुला वरिले सभा मंडपी मिया, दोन चाके आहोत आपण संसार रूपी या रथाची, त्याला गती द्यावयास हवी मजल गाठण्या ध्येयाची. आता दोघेही उद्देशून दोघेजण मिळून म्हणतायत, आपल्या सगळ्यांना सांगतायत ते, दोघे मिळून आम्ही उन्नती करीत सदैव पुढे राहू, अंधश्रद्धांना दूर ठेवून नेहमी सत्याच्या मार्गाने जाऊ, परिवार समाज आणि देशाच्या सन्मानाने राखू आम्ही ध्यान, चूक एखादी झालीच हातून जर सजग ठेवू आपुले भान. अशा पद्धतीनं हे मंगलगीत आहे. त्यानंतर यांना शपथ द्यावयाची आहे. ती शपथ सुद्धा अर्थपूर्ण शपथ आहे. ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ते तुम्हाला शपथ घेऊन शब्दबद्ध होत आहेत. पहिल्यांदा वरानी घ्याव्याची शपथ आहे आणि त्याच्यासाठी आता हे दोघ.